तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करत आहे. तुम्ही पाहते भाजीपालाविषयी रोजचे अपडेट भाव. तर मित्रांनो, आज होते 28 सप्टेंबर, आपण गेलो जालना मार्केटला होलसेल खरेदीमध्ये. तर आज खूप शेतकऱ्याची नाराजी व्यक्त करत होता, कारण की का तुम्ही बघू शकता मित्रांनो, पाठीमागे खूप कोथिंबीर, शेपू, पालक, टोटल भाजीपाला हायेस्ट भाव होता व सध्याला आज 28 सप्टेंबर टोटल भाजीपाल्याचे मस्त भाव साधारणपणे होते. बाकी भाज्याचे फक्त भाजीचे भाव, कोथिंबीरचे भाव हे पडलेले होते. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहे की कोणत्या भाजीपाल्याचे पावसामुळे नुकसान झालेले होते. शेतकऱ्याच्या मी खूप जणांना विचारलं होतं, त्यांच्या विचारानुसार आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हो, जास्त पाऊस झाल्यानंतर कोणत्या भाजीपाला परत खराब होण्याची शक्यता आहे. फक्त इतर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता 8 दिवस झाले खूप जास्त पाऊस सुरू आहे व जास्त पाऊस झाल्यामुळे आपली कोथिंबीर, शेपू, पालक हे तेव्हाच खराब होत असते. मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, पालकाची खूप बेहाल झाली होती, पालक जो जागेवरती सडायला लागला होता. कोथिंबीर पण जे मार्केटमध्ये पाठीमागे 15 दिवस अगोदर चांगला भाव होता, 200-250 रुपये जागेवर शेतकऱ्याची कोथिंबीर विकत होती व खूप शेतकऱ्याची आशा होती जे समोरचा माझा प्लॉट येणार आहे 8 ते 15 दिवसा अगोदर त्याला चांगला भाव भेटा व तसं झालं नाही मित्रांनो. कारण की एकदमच काय झालं, कोथिंबीरचे जे भाव पडलेले एकदमच 15 दिवसामध्ये कोथिंबीरचे भाव पडले. जिथं 200-150 रुपये किलो कोथिंबीर जागेवरती विकत होती, आता तिथं 50 ते 60 रुपये किलोवर येऊन टेकलेली. पण मित्रांनो, हे कारण का झालं, पावसामुळे नाही झालं. याच्यामध्ये काय झालं माहितीच का, कोथिंबीरचे भाव पडणारच होते अजून 15 ते 20 दिवसामध्ये, पण अचानक का पडण्यास शक्य झाली, एकदम सगळ्याचा प्लॉट संघ आला व कोथिंबीरचा मागं एक महिना अगोदर चांगला भाव होता, मी एक व्हिडिओ बनवला होता. दरवर्षी मित्रांनो पित्तरपाटामध्ये कोथिंबीरला 100% भाव येत असतो. कारण की काय येत असतो, पाठीमागं पित्तरपाटमध्ये खूप पाऊस पडत असतो गणपती सीझनमध्ये, पाऊस जास्त झाल्यामुळं कोथिंबीर पाठीमागचा प्लॉट खराब होत असतो, भाव वाढण्याची शक्यता असते. पण मित्रांनो आताही तसंच झालेलं आहे. आता एकदम कोथिंबीर, शेपू, पालक सगळ्याचं निघायला सुरुवात झाली व पावसानं जास्त हजेरी लावल्यामुळं भाजीपाला ह्यो खराब झाला व आवकही खूप वाढली होती भाजीपाल्याची, जसं वाढायला सुरुवात झाली होती नेमकीच, त्याच्यामुळे पण भाजीपाल्याचे कुठं भाव पडले आणि पाऊस झाल्यामुळे ते पण भाव पडले. जसे की तुम्ही बघू शकता आता सध्याला गोबीला आतापर्यंत काही झालं नाही, पण आता जास्त जर पाऊस झाला तर फुलगोबी जी असते की तिच्यात पाणी साचल्यामुळं गोबी आपली खराब व्हायला फुलांमध्ये पाणी शिरल्यानंतर गोबीची फुलं खराब व्हायला सुरुवात होते असते. मग आता गोबी पत्तागोबी झाली, पत्तागोबीला काय होत नाही, फुलगोबी तेव्हाच अटॅक येतो फुलगोबीवर. आपली भाजी पण खराब होती, त्यानंतर कोथिंबीरही खराब होती, वांग्याची गळ व्हायला सुरुवात होत असते फुलामुळं. तर मित्रांनो खूप शेतकरी मला कमेंट करतात, भाऊ सध्या जे भाव आहे अचानक पडले पण परत कधी भाव वाढेल का? तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, जास्त जर पाऊस झाला तर अचानक भाजीपाला खराब होईल व परत आपल्याला एक महिन्यामध्ये भाव भेटण्याची शक्यता वाटते. त्यामुळे जास्त पाणी उघडला त्यानंतर त्याच्यानंतर आपण कोथिंबीर, भाजीपाला, शेपू थोडं का टाकू शकतो. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता नाशिक कांदा यायला सुरुवात झाली मार्केटला, जो वल्ला कांदा असतो मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली. जुना कांदा ज्याला संपत आला होता पण थोडाफार असेल त्यालाही मस्त चांगला तर 40 ते 45 जुन्या कांद्याला भाव आहे व नवीन कांदा जो आला त्याला 25 ते 30 पर्यंत विकायला लागला. आलू तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये आजची 28 सप्टेंबरचे 25 पासून 30पर्यंत आलू विकले. लसणाला हायेस्ट भाव आहे, कारण की लागवडी दिवस सध्याला तोंडी आलेले. लसूण आपला 250 तर 200 रुपये दरम्यान विकायला लागला आहे. अद्रक मित्रांनो, अद्रकीचे भाव पडायला सुरुवात झाली, कारण की का अद्रकी सीझन आहे सध्याला, अद्रक निघत असती व कवळा माल यो मार्केटमध्ये आला, त्यामुळे सुपर मालाचे भाव पण तुटायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर कारले दोडके यांना मस्त हायेस्ट भाव आहे. त्यानंतर आपण बघू शकता मित्रांनो टमाटे पाठीमागे भाव कुठेतरी पडला सुरुवात झाले होते, पण अचानक टमाट्याचे भाव का वाढले त्याचं कारण हे असे, खूप पाठीमागे पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर टमाट्याला खूप व्हायरस आलं होतं व व्हायरस आल्यामुळे टमाट्याचे जे प्लॉट आहे पूर्ण बसलेले होते. त्यामुळे आता जे नवीन प्लॉट सुरुवात झाला होता त्यांना भाव भेटला आणि आताही तशी व्हायची शक्यता आहे, कारण की जे जास्त पाऊस झाला टमाटे तेव्हाच व्हायरस वगैरे येत असतात. त्यामुळे टमाट्याची पण काळजी घ्या चांगल्या पाहिजे. नवीन टमाटे लागवड आता खूप झाली आहे, पण तरी टमाटा चांगला भाव आहे व भाव वाढण्याची म्हणजे अजून शक्यता आहे. 15 ते 20 दिवस, एक महिना तरी टमाट्याला भाव वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो की भाजीपाल्याचे सध्याला जे भाव आहे साधारण चांगले भाव आहे, पण काय झालं मित्रांनो, फक्त आपली शेतकऱ्याची नाराजी कुठं व्यक्त होती, जसे की पाऊस पडला, पावसामुळे खूप शेतकऱ्याचं नुकसान झालेलं होतं व अचानक कोथिंबीरचे भाव तुटले, भाजीपाल्याचे भाव तुटायला सुरू झाले, त्यामुळे शेतकरी नाराज वर्ग झाला. त्यामुळे हे व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश होतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्याला मी भाजीपाल्याविषयी भाव सांगत असतो, पण माझं जे नाही का कॅमेऱ्याची क्लिअरिटी सध्याला डाऊन झाली आहे, त्यामुळे खूप जणांचा कमेंट येतात, भाऊ जरा व्हिडिओ क्वालिटीमध्ये काढत जा. तर मित्रांनो, माझ्याकडे मोबाईल साधा आहे, मला एक छंद आहे, मी भाजीपाला विकतो व मोटिवेशन व्हिडिओ बनवत असतो व माझा एक सांगण्याचा उद्देश असतो, शेतकऱ्याला अपडेट भाव देण्याचा माझा उद्देश असतो. त्या व्हिडिओनं मी भाजीपाल्याचे छंद म्हणून व्हिडिओ टाकत असतो. तर मित्रांनो, आशा करतो मला माझे व्हिडिओ मनापासून आवडत असेल व काही चुकी जर झाली तर कमेंटमध्ये नक्की सांगा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जालनाकर.